यंदा वीस नोव्हेंबर रोजी विधानसभेसाठी राज्यभरामध्ये झालेल्या मतदानाची मतमोजणी शनिवारी संपूर्ण राज्यभरामध्ये विविध मतमोजणी केंद्रांवर करण्यात आली. या मतमोजणीकडे संपूर्ण राज्यासह सोलापूरकरांचं लक्ष लागून राहिलं होतं. कोणाच्या पारड्यात किती मतं पडणार आणि भावी आमदार कोण होणार याबाबत अनेक चर्चा रंगल्या होत्या. सोलापूरकरांच्या या कुतूहलापोटी वेळोवेळी विश्वासार्ह आकडेवारी आणि माहिती देण्याकरिता the news plus चॅनलच्या वतीनं सकाळी नऊ वाजल्यापासून ते अंतिम निकाल जाहीर होईपर्यंत कोण होणार आमदार या अंतर्गत थेट प्रक्षेपण करत सोलापूर शहर मध्य, दक्षिण आणि उत्तरसह संपूर्ण जिल्हा तसंच राज्यातील मतमोजणीची परिस्थिती आणि उमेदवारांमध्ये असलेली रस्सीखेच पोहोचवण्यास the news plus चॅनलला यश आलं. विश्वासार्ह बातम्या तसंच माहितीपूर्ण आणि मनोरंजक कार्यक्रमांसाठी अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या the news plus चॅनलनं केलेल्या या थेट प्रक्षेपणाबाबत अनेक नागरिकांनी कौतुक करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या थेट प्रक्षेपणादरम्यान सविस्तर राजकीय विश्लेषण देखील the news plus चॅनलचे संचालक उमाकांत चौंडे आणि मुख्य वृत्तसंपादक जयपाल खेडकर यांनी केलं. यालाही दर्शकांची चांगलीच दाद मिळाली. या प्रसंगी चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार, संचालक उमाकांत चौंडे, मुख्य वृत्तसंपादक जयपाल खेडकर, एडिटर वसीम शेख तसंच कॅमेरामन विजय कालेकर यांच्यासह रवी काकडे यांनी परिश्रम घेतले. The news plus चॅनलच्या या कार्यक्रमांना आणि उपक्रमांना नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभत आहे.